B J P चे नेता मनोहरलाल धाडस हे एका महिलासोबत मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवेवरती असे आपत्तिजनक व्हिडिओ त्यांचा व्हायरल झाला. रोडावरती सी सी टी व्ही कॅमेऱ्याने त्यांचा पूर्ण व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे. बघूया आपण त्यांचा रेकॉर्ड व्हिडिओ. सोशल माध्यमाच्या माध्यमातून माहिती मिळते की हा व्हिडिओ तेरा मेचा आहे. तेरा मेच्या रात्री नऊच्या दहा अकराच्या दरम्यान मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवेवरती हा रोड पूर्ण सुनसान होता. हा रोड सुनसान होता आणि हाच रोडचा सुनसानचा फायदा घेऊन मनोहरलाल धाडस यांनी त्या महिलेसोबत असे आपत्तिजनक कृत्य केले. हे जनतेची सेवा करण्यासाठी उभे झालेले नेता आता तेच जनतेचे भंग करताना दिसत आहेत. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती मिळाली की एम पीमध्ये मंदसौर जिल्हा आहे. मनोहरलाल धाडसची पत्नी मंदसौर जिल्ह्याची जिल्हा पंचायत सदस्य आहे. मनोहरलाल धाडसची पत्नी मंदसौर जिल्ह्याची जिल्हा पंचायत सदस्य आहे. जर देशाचे रक्षकच जर भक्षक होतील तर कसं चालेल? आता मनोहरलाल धाडसवरती पोलिसांनी एफ आय आर दर्ज केलेला आहे आणि मनोहरलाल धाडसला आणि मनोहरलाल धाडसला त्याच्या डोक डोक्यामध्ये काळी टोपी घालून पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले आहेत. ही महिला कोण आहे ते काही माहिती नाही मिळाली अजून. महिला त्याची मनोहरलाल धाडसची मित्र मित्र सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती मिळाली की ही मनोहरलाल धाडसची मित्र आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि मनोहरलाल धाडसच्या विषयी तुमच्या मनात काय भावना आहे तेही कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.